सध्याची सगळ्यात मोठी बातमी अशी समोर येत आहे की लाडक्या बहिणींसाठी ही लाडक्या बहिणींना चिंताजनक अशी गिफ्ट आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी तुम्हाला सरकारकडून एक खास गिफ्ट मिळालं आणि खात्यात पैसे जमा झाले काही हजारो रुपये आणि आनंदही झाला. पण त्या आनंदाच्या सवलतीत एक मोठी चिंता ते डोकं वर काढते. सरकारने लाडकी बहीण योजनेचा लाभ देताना काही अटी ठेवल्या होत्या आणि आता त्या अटींची पडताळणी करण्यासाठी तुमच्या घरी येऊन ही चौकशी सुरू झाली आहे. हो, अंगणवाडी सेविका, गटप्रवर्तक आणि महिला बाल विकास विकासाची कर्मचारी तुम्हाला पाच महत्त्वाचे प्रश्न विचारणार आहेत. जर तुम्ही चुकीचे उत्तर दिले तर तुमचं पुढचं हे अनुदान हे थांबणार आहे. कदाचित आधी पैसे मिळाले हे परतही करू लागू शकतात. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आत्ताच तुम्हाला लाडक्या बहिणींना हे एक साडेचार हजाराचं एक मोठं गिफ्ट मिळालेलं आहे आणि यानंतरच लगेचच एक नवीन स्कीमची माहिती आपण घेऊन येत आहोत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ही योजना महाराष्ट्र शासनाची महिलांसाठी सुरू केलेली आर्थिक मदत योजना आहे. दरमहा पंधरा ते तीन हजारपर्यंत थेट खात्यात जमा होणार आहे. अट यामध्ये विवाहित महिला दोन मुलांपर्यंत रहिवासी प्रमाणपत्र आणि के वाय सी पूर्ण करणे हे आवश्यक आहे. त्यामुळे तुम्ही के वाय सी जर पूर्ण केली नसेल तर आपला या यूट्यूब चॅनलवर के वाय सीचा एक फुल व्हिडिओ आहे, त्यामध्ये तुम्ही डिटेलमध्ये जाऊन या आपल्या व्हिडिओमध्ये पाहू शकता. रक्षाबंधनानिमित्त जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे हप्ते दोन्ही मिळून एक साडेचार हजार रुपये असे एकत्रित जमा झालेले आहेत. हेच सरकारचं एक मोठं गिफ्ट आहे. यानंतरचं एक दिवाळी गिफ्ट म्हणून जाहीर झालेले आहे. त्यासाठी आपण एक व्हिडिओ लगेचच घेऊन येणार आहोत. त्यामुळं आपले चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपले व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. या योजनेचा उद्देश महिला आर्थिक सक्षमीकरण आणि घरखर्चाला मदत करणे आहे आणि मुलांच्या शिक्षणाला आधार देणं आहे. यानंतर जे रक्षाबंधनाला गिफ्ट दिलं त्यामध्ये यावर्षी रक्षाबंधनाला आधीच सरकारने महिलांना खात्यात हे पैसे जमा केले आहेत. अनेक अनेकांचा पैसा हा घरखर्च, भाऊसाठी गिफ्ट किंवा सोने चांदी खरेदीसाठी हा वापरला गेला आहे. सोशल मीडियावर लाडकी बहीण लाडकी बहीण योजना गिफ्ट या अशा ट्रेंडमध्ये आहे. पण पण गोडानंतर कडू अशी बातमी आता या योजनेची ही लाभार्थ्यांना ही तपासणी होणार आहे. त्यासाठी काही तपासणी कशी पद्धतीने सुरू आहे ते त्या ठिकाणी काही ठिकाणी खोटी कागदपत्र लावून या योजनांचा लाभ हा लाडक्या बहिणींनी घेतलेला आहे. त्यामुळे हा ज्यामुळे ह्या फॉर्मचा आपला अनुदान हे थांबू शकतं. हे तुम्हाला जर अनुदान थांबून द्यायचं नसेल तर तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर काय करायचं आहे आपल्याला, त्यामध्ये विवाहित नसलेल्या महिला किंवा दोनपेक्षा जास्त मुलं असलेल्या महिलांना देखील ही योजनाचा प्रकार असा उघडकीस आल्यामुळे आणि के वाय सीमध्ये चुकीची माहिती भरलेली असल्यामुळे आपलं अनुदान हे थांबू शकतं. आणि त्यानंतर महिला व बालकल्याण विभागाचे गावागावात चौकशीचे हे आदेश दिले आहेत. त्यामुळे हे घरी आल्याच्यानंतर तुम्हाला काही प्रश्न विचारतील आणि त्यामध्ये तुम्हाला पात्र की अपात्र हे लगेच कळणार आहे. त्यामुळे तुमची चिंता खूप वाढलेली आहे. यामध्ये चौकशी कशा प्रकारे केली जाते त्यामध्ये आपण थोडक्यात जाणून घेऊया. आपल्या गावातील अंगणवाडी सेविका आणि गट विकास प्रवर्तक हे तुमच्या घरी येणार आहेत. त्यामध्ये तुमचं नाव, योजना अर्ज क्रमांक आणि त्यानंतर आधार कार्ड आणि बँक पासबुक हे तपशील हे तपसू तपासून घेतल्यानंतर तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहेत. चौकशीचा अहवाल हा पाठवला जाणार आहे. त्यानंतर हे जुळत नसेल तर तुम्ही तुमचा हप्ता हा पुढील हप्ता हा थांबणार आहे. आणि काही ठिकाणी व्हिडिओ रेकॉर्डिंगसुद्धा केले जात आहे, जेणेकरून हा नंतर पुरावा राहणार आहे. त्यामध्ये तुम्हाला काय काय विचारणार आहेत ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. तुमचं पूर्ण नाव, तुमच्या पतीचं नाव, अर्जात दिलेल्या माहितीनुसार ही पडताळणी करणार आहेत. त्यामध्ये तुम्हाला किती मुलं आहेत, अट जास्तीत जास्त आपल्याला दोन मुलं हवे आहेत. त्यानंतर तुमचे तुम्ही कायमचे महाराष्ट्रात राहता का, म्हणजे तुमची रहिवासी तपासणी ही केली जाणार आहे. त्यानंतर तुमचा उत्पन्नाचा स्रोत काय आहे, तुम्ही गरीब व मध्यमवर्गीय असाल तरच तुम्हाला या योजनेचा हा लाभ घेता येणार आहे. तुम्ही तर कोणत्याही योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला हे मिळणार नाही, या योजनेचा लाभ तुम्हाला घेता येणार नाही, कारण तुमच्याकडं ऑलरेडी एक योजनेचा लाभ घेत असाल तर त्यामुळे तुम्हाला डबल बेनिफिट हे टाळण्यासाठी. त्यानंतर तुमची जर चुकीची माहिती आढळल्यास पुढील हप्ता हा थांबू शकतो आणि मागील पैसेही वसूल करण्याची कारवाई होऊ शकते. त्यामुळे ही खूप महत्त्वाची आणि चिंताजनक बाब ही समोर येत आहे. कालच आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी ही घोषणा केलेली आहे. काही महिलांना वाटते की कार्यवाही योग्य आहे, खऱ्या गरजूंना हे पैसे मिळाले, तर काहींना धास्ती, कागदपत्रे थोडी चुकली पण जर गरज खरी आहे. सोशल मीडियावर मा मतामतांतरी काही जण सरकारचं कौतुक तर काही जण नाराजी व्यक्त करत आहेत.
पुढे काय होणार? तर यामध्ये तपासणीचे अहवाल हे जिल्हा महिला बालविकास कार्यालयात जातील. त्यानंतर पात्र लाभार्थ्यांना पे पुढील हप्ता मिळत राहणार आहे आणि जर तुम्ही अपात्र असाल तर तुम्हाला पुढील हप्ता हा मिळणार नाही आहे. अपात्र लाभार्थ्यांची यादी ही सार्वजनिक केली जाऊ शकते आणि के वाय सी न केलेल्या विशेष शिबिरे आयोजित केल्या जाण्याची शक्यतासुद्धा या सरकारने माहिती दिली आहे. त्यानंतर लाडक्या बहिणींनो, आपले जर हप्ता हा वगैरे रेग्युलर चालू ठेवायचा असेल तर तुम्हाला काही सूचना आणि काही क काम करावायचं आहे. त्यासाठी तुमचं आधार कार्ड, तुमचं बँक पासबुक, तुमचं रहिवासी प्रमाणपत्र, तुमच्या विवाहाची नोंद म्हणजेच मॅरेज सर्टिफिकेट आणि तुमच्या मुलांची जन्माची नोंद म्हणजेच जन्मदाखला हा आपल्याला रेडी करून ठेवायचा आहे. त्यानंतर चौकशीच्या वेळी हे प्रामाणिक उत्तर द्यायचं आहे. त्यामध्ये खोटे काही सांगून चालणार नाही, कारण त्यांच्याकडे ऑलरेडी गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि हे सगळं सिस्टम त्यांच्यासोबत राहणार आहे. त्यानंतर सोशल मीडियावर अफवा पसरू नका, फक्त अधिकृत माहिती ही विश्वासच ठेवायला लागणार आहे. जर तुमची पात्रता खरी असेल तर काहीच भीती नाही आहे. तुम्हाला रेग्युलर तुमचे हप्ते हे तुमच्या बँक अकाउंटमध्ये येणार आहे आणि लाडक्या बहिणींसाठी ही खूप महत्त्वाचा हा पर्याय आहे. त्यामुळे या चार बाबी आपल्याला खूप लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक आपल्याला करायचं आहे. त्यामुळे त्यानंतर तुमची के वाय सी झाली नसेल तर तुम्हाला के वाय सी करणंसुद्धा खूप गरजेचं आहे. लाडक्या बहिणींनो, ही एक योजना फक्त पैशासाठीच नाही तर ती आपल्या सन्मानासाठी, आपल्या कष्टांचा आधार करण्यासाठी आहे. सरकारची तपासणी ही आपल्या हक्काचं पैशाचं संरक्ष रक्षण करण्यासाठी आहे, जेणेकरून खऱ्या पात्रांना याचा लाभ मिळणार आहे. म्हणून लक्षात ठेवा, सत्य हेच सर्वात मोठं शस्त्र आहे. पण जर आपण खरे आहोत तर आपल्याला कोणतीही चौकशी आपल्याला घाबरू शकत नाही. जर तुम्ही इच्छित असाल तर अजून काही डिटेल माहिती लागल्यास तुम्ही नक्की कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.